हरिओम आणि नमस्कार मित्रांनो, मी महाजन गुरुजी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत मार्गशीर्ष मासातील गुरुवारच्या विषयी. यावर्षी अर्थात दोन हजार चोवीस मध्ये पाच डिसेंबर रोजी पहिला मार्गशीर्ष महिना आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार पाच डिसेंबर रोजी असणार आहे. मासानाम मार्गशीर्षोहम असं भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितलेलं आहे. याचा अर्थच काय की मासामध्ये मी कोण आहे तर मार्गशीर्ष आहे. भगवंताला जेव्हा मासामध्ये स्वतःची उपमा घेताना सुद्धा मार्गशीर्षाचं महत्व किंवा मार्गशीर्ष महिन्याचं नाव घ्यावं असं वाटतं. त्यावरून आपल्याला कळेल की मार्गशीर्ष महिना हा किती पवित्र आहे. चैत्र महिन्यापासून आपलं नवीन वर्ष सुरू होतं आणि मार्गशीर्ष हा चैत्रापासून मोजल्यानंतर नववा महिना येत आहे. नऊ मास हा अत्यंत परिपूर्ण महिना म्हटलेला आहे. नऊ संख्या ही सद्गुरु तत्वाची संख्या आहे, परिपूर्णत्वाची संख्या आहे आणि त्या मार्गशीर्षातील पौर्णिमा म्हणजे दत्तात्रय प्रभूंची जयंती. आदिगुरु दत्तात्रय, आदिनाथ दत्तात्रेय दत्तप्रभू यांचं हे जयंती स्थान किंवा जयंती काळ हा पौर्णिमेचा आहे. आणि तसंच दिवसामध्ये किंवा वारामध्ये सर्वश्रेष्ठ असतो तो गुरुवार. हा गुरुवारचा दिवस हा महालक्ष्मीचा दिवस असणार आहे. तर या महालक्ष्मीच्या व्रताची पूजा आपण मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी करत असतो. यावर्षी पाच डिसेंबर, बारा डिसेंबर, एकोणीस डिसेंबर आणि त्यानंतर सव्वीस डिसेंबर असे एकूण चार गुरुवार आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये मिळत आहेत. ही पूजा कशी करावी, कशा पद्धतीने करावी, नियम काय आहेत, विधिविधान काय आहे, उद्यापन कसं करावं, हे सर्व आपल्याला व्हिडिओमध्ये क्रमाक्रमाने मिळणार आहे. आपल्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा किंतु परंतु न आणता श्रद्धेने, भक्तीने, प्रेमाने आणि विश्वासाने पूजा करावी. जर चुकून माकून कुठली एखादी गोष्ट राहिली असेल तर त्याचं खूप जास्त अवडंबर न माजवता त्या भक्तीच्या मार्गाने परमेश्वर त्या गोष्टीला सुद्धा माफ करणार आहे आणि ती आई भगवती महालक्ष्मी आपल्यावरती कधीही कोपणार नाही, हा दृढ विश्वास ठेवून आपण या महालक्ष्मीचं पूजन गुरुवारच्या दिवशी करायचं आहे. आता सव्वीस तारखेला शेवटचा गुरुवार असणार आहे आणि त्या दिवशी नेमकी एकादशी आहे. मग एकादशीच्या दिवशी उद्यापन कसं करावं हे पण आपण या व्हिडिओमध्ये जाणणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला काय बघायचं आहे की हे पूजा कशी करावी, कशा पद्धतीने करावी. गुरुवारच्या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. या दिवशी सुस्नात व्हायचं आहे, शुद्ध उटण्याने स्नान करायचं आहे, अभ्यंग स्नान शक्य झालं तर तेही करण्याचा प्रयास करायचा आहे आणि त्यानंतर शुद्ध वस्त्र धारण करून उपलब्ध असली तर नवीन वस्त्र, नसल्यास स्वच्छ धुतलेले वस्त्र आपण धारण करायचे आहेत. आणि त्यानंतर आपण एका चौरंगावरती पिवळे किंवा लाल वस्त्र घ्यायचं आहे, त्यावरती तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळाचं अष्टदल आपल्याला काढायचं आहे आणि हे अष्टदल काढून त्यावरती कलश ठेवायचा आहे. कलशामध्ये आंब्याची पानं चालतील, पिंपळाची पानं चालतील, वडाची पानं चालतील, काही काही ठिकाणी ती रेडीमेड सुद्धा पानं मिळत असतात. औदुंबराची पानं आपल्याला चालतील. याला पंचपल्लव असंही म्हटलं जातं. ती पानं ठेवायची आहेत. सव्वा रुपये किंवा पाच रुपये त्यामध्ये टाकायचे आहेत. एक सुपारी टाकायची आहे, हळद कुंकू टाकायचं आहे, लाल पिवळा धागा त्या कलशाच्या बाहेरून गळ्याला बांधायचा आहे आणि त्यावर आपण श्रीफळ ठेवायचं आहे. हे श्रीफळाला सुंदर अशा पद्धतीने वेणी ठेवायची आहे. काही ठिकाणी श्रीफळाला सजवलं जातं, महालक्ष्मीचा मुखवटा घातला जातो. ही आपली संपूर्ण तयारीमध्ये आवश्यक असेल तर जरूर करावं. हे प्रासादिक पूजन आहे आणि या प्रासादिक पूजनातूनच आपलं पवित्रता फुलत जाते आणि त्यातूनच महालक्ष्मीची कृपा ही आपल्या कुटुंबावरती होत जाते. त्यामुळे जेवढं शक्य आहे आपल्या परिस्थितीप्रमाणे, भक्तीप्रमाणे, श्रद्धेप्रमाणे त्याचा कुठल्याही प्रकारे आळस न करता हे आपण जरूर करावं. आता पूजनात ठेवलेला नारळ हा हिवाळ्याचे दिवस आहेत, थंड दिवस आहेत, त्यामुळे तो तडकू शकतो, तुटू शकतो, फुटू शकतो, मोडू शकतो, पडू शकतो, काही गडबड होऊ शकते. त्याचं कुठल्याही प्रकारे मनामध्ये किंतु परंतु न आणता, भीती न बाळगता तो नारळ पूर्णपणे विसर्जन करावा. पाण्या पाण्यामध्ये चालेल किंवा वाहत्या पाण्यामध्ये चालेल, नदीमध्ये चालेल, विहिरीमध्ये चालेल. आपल्यासाठी जो पाणवठ्याची जागा अत्यंत उत्तम आहे अशा ठिकाणी हे श्रीफळ आपण विसर्जन करावं आणि दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या गुरुवारी जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा आपण ते श्रीफळ बदललं तरीही त्याला काहीही हरकत नसते. श्रीफळ जरी बदलून गेलं तरी आपली पूजा ही कायमस्वरूपी त्याच क्रमाने राहणार आहे. त्यामुळे श्रीफळ त्यावरती ठेवून आपल्याला त्याला वेणी घालायची आहे. शक्य झालं आपण साडी लावू शकता, चुनरी लावू शकता. लाल पिवळा रंग हा महालक्ष्मीसाठी अत्यंत प्रिय म्हटलेला आहे, ते आपण श्रद्धेने भावनेने करू शकता. त्यावरतीच महालक्ष्मीचं स्वरूप आपल्याला ठेवायचं आहे आणि आपल्याला प्रत्यक्ष पूजन सुरू करायचं आहे. समोर विडा मांडून घ्यायचा आहे, गुळ खोबऱ्याचा गणपती बाप्पासाठी नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर गणपतीची सुपारी असेल, सुपारीची पूजा गणपतीच्या स्वरूपामध्ये करून घ्यायची आहे. आपल्याला विड्यामध्ये पाच विडे असतील तर पाच ठेवा, दोन विडे असतील तर दोन विडे ठेवा तरीही चालेल. महालक्ष्मीच्या समोर सुद्धा ओटी ठेवायची आहे, ओटीमध्ये ब्लाऊज चालेल, साडी चालेल किंवा मग श्रीफळ आपण ठेवू शकता, वेणी ठेवू शकता. त्यावरती हळदी कुंकवाची पुडी असेल किंवा प्रत्यक्ष हळदी कुंकू अर्पण केलं, अक्षता अर्पण केला, त्यांनी आपण देवीची ओटी वेगळी भरली तरी पण चालेल. प्रत्यक्ष पूजा करत असताना आपल्या घरामध्ये जर महालक्ष्मीची मूर्ती असेल तर ती सुद्धा आपण प्रत्यक्ष पूजनामध्ये ठेवू शकता. नसेल तर देवीचा फोटोही आपल्याला चालू शकेल. महालक्ष्मीचा विशेष फोटो या मार्गशीर्षच्या गुरुवारी सुद्धा प्राप्त होत असतो. शक्यतो बसलेलीच मूर्ती किंवा बसलेलाच फोटो महालक्ष्मीचा असणं हा केव्हाही उत्तम आहे. जेव्हा लक्ष्मीनारायण एकत्र असतात त्यावेळेस ती उभ्या स्वरूपातली मूर्तीही चालते. आपण जेव्हा महालक्ष्मीची वेगळी पूजा करतो किंवा लक्ष्मीची पूजा करतो तेव्हा बसलेल्या स्वरूपातली मूर्ती किंवा बसलेल्या स्वरूपातला फोटो हा ठेवणं हे जास्त संयुक्तिक राहतं. कारण आपल्या घरामध्ये ती आली आहे तर ती बसली पाहिजे, ती स्थिर झाली पाहिजे. उभ्याने येते आणि उभ्याने जाते असं शक्यतो घडू नये या उद्देशामध्ये हेच त्यामागचा उद्देश असणार आहे, हा ही त्यामागची भावना असणार आहे. त्यामध्ये वेगळं उभी असलेली लक्ष्मी लगेच विसर्जन करण्याची आवश्यकता नाही, असली तरी पण ती लक्ष्मीच आहे, पण बसलेल्या स्वरूपातली लक्ष्मी आपल्यासाठी पूजनासाठी ही जास्त संयुक्तिक असणार आहे. मग त्या फोटोचंही आपण पंचोपचार पूजन करून घ्यायचं, गंध लावायचं, फूल लावायचं, या क्रमाने हळद कुंकू त्या देवीला अर्पण करायचं आहे. कलशाला सुद्धा हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. यावेळी आपण श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसीद प्रसीद, ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा महालक्ष्मी मंत्राचा जप आहे. हे अत्यंत सिद्ध मंत्र आहेत, आपण त्याचा जप करू शकता. श्रीसूक्त जर आपल्याला येत असेल तर त्याचाही पाठ करू शकता, किंवा आपण माझ्याही आवाजात आपल्याला श्रीसूक्त महाजन गुरुजी युट्यूब चॅनलवरती मिळेल, आपण सर्च केलं किंवा त्याची लिंक सुद्धा मी या व्हिडिओच्या सोबत देत आहे, ती पण आपण सर्च करून पाहू शकता. ते सुद्धा आपण निरंतरपणे श्रवण करू शकता. लक्ष्मीच्या साठी सर्वश्रेष्ठ मंत्र जो असणार आहे तो श्रीसूक्तच असणार आहे. त्यामुळे त्याचं पूजन किंवा त्याचं श्रवण जेवढे जास्तीत जास्त आपण त्या गुरुवारच्या वेळी करू ते अत्यंत उत्तम राहील. घरामध्ये बनवलेला कुठला नैवेद्य असेल, दुधात बनवलेला शिरा असेल, खीर असेल, पोहे असतील, ते आपण देवीला श्रद्धेने भक्तीने अर्पण करू शकता. समजा पहिल्या गुरुवारी आपल्याला कुठे बाहेर जायचं असेल, प्रवासात असू, लग्न सराईचे दिवस आहेत त्यामुळे लग्नाच्या ठिकाणी जायचं असेल, तर अशा वेळी पहिला गुरुवार राहिला असेल किंवा चार गुरुवारमध्ये मधला एखादा गुरुवार राहिला असेल, त्याचाही कुठल्या प्रकारे भीती न बाळगता दोन तीन जेवढे गुरुवार आपल्या हातामध्ये उपलब्ध भेटतील ते आपण करावेत. काही मासिक धर्म असेल, अडी अडचणी असतील, त्यामुळे जर काही राहिलं असेल, सोयर सुतकामध्ये कुठला गुरुवार गेला असेल तर त्याचाही मनामध्ये कुठल्याही प्रकारे खंत न बाळगता दोन तीन चार पैकी जेवढे पण गुरुवार आपल्याला शक्य आहेत ते आपण जरूर करावेत. व्रत केलं असेल तर व्रताचं उद्यापन सुद्धा अत्यंत आवश्यक असणार आहे. त्यामुळे व्रताच्या शेवटी शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. तर समजा आपले तीन चार गुरुवार झालेत आणि शेवटच्या गुरुवारी आपलं उद्यापन नाही जमत आहे, तर पौष महिना जरी असला तरी त्याच्या पुढच्या गुरुवारी सुद्धा आपण आपदधर्म म्हणून व्रताचं उद्यापन करू शकतो. व्रताच्या वेळेस आपल्याला कथा श्रवण करायची आहे. महालक्ष्मीची वेगळी कथा मिळते, श्यामबालिकेची ती कथा आहे, ती आपण निश्चितपणे श्रवण करू शकता. आणि त्याच कथेचं कमीत कमी पाच पुस्तक पूजा करून आपल्याला पाच सौभाग्यवतींना द्यायची आहेत. काहीतरी फळ द्यायचं आहे, त्या पाच सौभाग्यवतींची ओटी भरायची आहे. पाच, सात, नऊ, अकरा ऑड फिगर मध्ये जेवढ्या पण स्त्रिया उपलब्ध असतील त्यांची आपण यथाभावे महालक्ष्मीचं स्वरूप समजून, सौभाग्यवतीचं स्वरूप समजून त्यांचंच आपल्याला पूजन करायचं आहे. आणि त्यानंतर त्यांना ती व्रताची जी काही पुस्तिका आहे ती आपण त्यांना प्रदान करायची आहे. हे आपल्याला उद्यापनाच्या वेळी करायचं आहे. शेवटच्या दिवशी उद्यापनाच्या वेळी आपल्याला सव्वीस तारीख असणार आहे आणि एकादशी असणार आहे. एकादशीलाही आपण उद्यापन करू शकतो. त्याला कुठल्याही प्रकारे मनामध्ये किंतु परंतु किंवा कुठल्याही प्रकारे खंत मनात बाळगायची काही आवश्यकता नाही. कारण ह्या काळामध्ये अनेकदा काही काही व्हिडिओज उत्पन्न होतात की ज्यामध्ये एकादशीला उद्यापन करू नये, असं करू नये, तसं करू नये, अनेक गोष्टी ह्या विचित्रपणे पसरवल्या जातात. त्या अफवावरती अजिबात विश्वास ठेवू नये.
आपल्याला मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार मिळतो आहे, तो सव्वीस तारखेला असणार आहे. त्या दिवशी एकादशी असणार आहे, त्यामुळे आपण त्या दिवशी सुद्धा पूजन करून देवीला नैवेद्य अर्पण करू. आपल्याला वाटलं आपण ड्रायफ्रूटचा नैवेद्य अर्पण करू शकता, पंचखाद्याचा नैवेद्य अर्पण करू शकता, दुधात बनवलेला बर्फी मलाई वगैरे असेल तेही अर्पण करू शकता. स्त्रियांना आपल्याला ओटी भरायची तर एकादशीच्या दिवशी आपण ओटीही भरू शकता, पूजनही यथाभावे करू शकता. त्यामुळे त्याला काहीही दोष नाही, कारण हे तिथीचं व्रत नसून वाराचं व्रत आहे. त्यामुळे तिथी कुठलीही आली तरी आपल्याला मार्गशीर्ष गुरुवार करायचाच आहे. जसं कधी कधी अमावस्याच्या दिवशी शेवटचा दिवस येतो, शेवटचा पाचवा गुरुवार असेल तर तो येतो, तर त्यावेळी आपण व्रत करतोच, त्यावेळी आपण उद्यापन करतोच. त्यामुळे कुठल्याही प्रकारे खंत किंवा कुठल्याही प्रकारे मनामध्ये शंका कुशंकांना वाव न देता श्रद्धा भक्तीने, भावनेने आणि शुद्ध विचाराने आपल्याला हे व्रत संपन्न करायचं आहे. नेहमीच्या ठिकाणी पूजा करत आहोत, आपल्याला जागा बदलून जायची वेळ आलेली आहे, तर आपण माहेरी गेला असाल किंवा इतर कोणाच्या घरी गेला असाल, अशा वेळी आपण मंदिरात जाऊन सुद्धा पूजा करू शकता. घरामध्ये जर चार बायका असतील तर चारही जणींना वेगवेगळी पूजा मांडायची गरज नाही, चौघींची महालक्ष्मी एकच आहे, एकीने पूजा मांडावी, सर्वांनी एकत्र बसून हळद कुंकू अर्पण करावं. उद्यापन सुद्धा चौघींनी एकत्र बसून केलं तरीही चालतं. त्याच सौभाग्यवतीने आपण पाच वेळा दान किंवा पाच चार पाच जेवढ्या काही स्त्री असतील त्या सगळ्या एकत्र बसून सुद्धा दान ओटी ह्या गोष्टी आपण करू शकता. कथा एकीने वाचावी, बाकी सर्वांनी कथा श्रवण करावी, यालाही काही दोष नाहीये. पूजनाची योग्य वेळ कोणती आहे? तर आपण सकाळच्या वेळी आपल्याला शक्य असेल तर सकाळच्या वेळी पूजा करावी, संध्याकाळी आपण कथा श्रवण करू शकता किंवा संध्याकाळच्या वेळी आरती करू शकता. सकाळी जर आपण प्रवासात असाल किंवा सकाळच्या वेळी कुठे बाहेर जायचं असेल, मंगल प्रसंग असेल, अशा वेळी आपण संध्याकाळी स्नान करून पुन्हा एकदा पूजा आरंभ करू शकता किंवा संध्याकाळच्या वेळी जरी पूजा आपण स्थापन केली तरीही आपल्याला ती चालू शकते. एखाद्या गुरुवारी समजा आपण प्रवासामध्ये आहात, त्यावेळी आपल्याला पूजा करणं शक्य नसेल तर आपण शांतपणे महालक्ष्मीचे मी सांगितलेले जे मंत्र आहेत किंवा श्रीसूक्त आहे त्याचं श्रवण करून श्यामबालीची जी कथा आहे ती कथेचं श्रवण करू शकता आणि ती श्रवण करून सुद्धा आपण श्रवणात्मक पूजन करायचं आहे. प्रत्यक्ष पूजन नाही शक्य झालं तर उपवास मात्र जरूर करायचा आहे. या क्रमाने आपल्याला मार्गशीर्ष मास हा संपन्न करायचा आहे. ह्या मार्गशीर्ष मासामध्ये महालक्ष्मी आपल्यावरती कृपा करो, ज्या श्रद्धेने, ज्या भक्तीने, ज्या भावनेने आपण पूजा करत आहात त्या आपल्या संपूर्ण भावना सफल हो अशी या आई महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करतो. काही अडीअडचण असेल तर आपण मेसेज करू शकता, व्हॉट्सअप कॉल करू शकता, व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता, या व्हिडिओमध्ये सुद्धा कमेंट करू शकता. त्यातील अडीअडचणींना आणि आपले जे काही प्रश्न आहेत त्यांना उत्तर देण्याचा मी निश्चितपणे प्रयास करेन. या ठिकाणी आपण महाजन गुरुजींना आज्ञा द्या. हरिओम आणि नमस्कार.